शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, नेपाळात नाशिकच्या कांद्याचे कौतुक, भारतातून तस्करीमुळे नेपाळी ग्राहकांना आजचे दिन. पुढली मोठी बातमी निघते, ITRमुळे शेतकऱ्यांना मिळालेला PM किसानचा निधी परत जाणार. पुढली मोठी बातमी निघते, ज्वारीचा कडबा शेकडा 5000 ते 5500 रुपये. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, जळगावमधून केळी पीक विमा अपील पात्र प्रस्तावावर कारवाई करण्याचे जिल्हाधिकारी यांचे आदेश, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना किमान आधारभूत किंमत मिळावी यासाठी सरकार कायदा का करत नाही, नेमकी अडचण तरी काय, शेतकऱ्यांचा सुटता सवाल. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्यासाठी राजेश नवघरेंची हायकोर्टात जनहित याचिका दाखल. पुढली मोठी बातमी निघते, गारपिटीचा 13,000 हेक्टर क्षेत्राला तडाखा. पुढली मोठी बातमी निघते, वातावरणीय बदलामुळे हरभऱ्याचे देशात उत्पादन घटले, लातूरमध्ये शेतकरी चिंतेत. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचे तब्बल 400 कोटी रुपयांचं नुकसान, सोलापूर बाजार समितीमधील कांदा उत्पादकांची स्थिती.